श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे नवरात्रीचा पाचवा दिवस म्हणजेच पाचवी माळ आणि या दिवशी योगायोगानं बघा शुक्रवार आलेला आहे आणि त्यासोबतच पंचमी तिथी ही एकत्र आलेली आहे, त्यामुळं या शुक्रवारचं महत्त्व हे आणखीनच वाढलेलं आहे. तर बघा, पंचमी तिथी ही सरस्वती मातेला समर्पित असते. या दिवशी आपण सरस्वती मातेची पूजा करतो. त्यासोबतच बघा, शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित असतो. यामुळं आपल्याला आज माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूंसोबतच सरस्वती मातेची सुद्धा पूजा करायची आहे. आणि त्यासोबतच एक साधा सोपा उपायसुद्धा आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, तर तो देखील तुम्ही करायचा आहे. तर प्रत्येक आई वडिलांना वाटत असतं की माझ्या मुलाची खूप प्रगती व्हावी, त्याचा व्यवसाय असेल, उद्योगधंदा असेल तर त्यामध्ये त्याची प्रगती व्हावी, त्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळावं, असं प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते. तर हा जो शुक्रवार आहे तर तो माता लक्ष्मीला समर्पित आहे. त्यामुळं आपण या शुक्रवारच्या दिवशी आपल्या मुलांसाठी इथं असा एक दिवा लावायचा आहे आणि आपल्याला फक्त एकदाच हा मंत्र लिहायचा आहे. त्यामुळं तुमच्या मुलांची अभ्यासात, नोकरीत भरभरून अशी प्रगती होणार आहे. हा जो उपाय आहे तर तो बघा, आपण अगदी लहानातील लहान मुलांपासून मोठ्यातील मोठ्या मुलांपर्यंत केला तरीही चालतो. तर बघा, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक स्वच्छ दिवा घ्यायचा आहे. दिवा घेतल्यानंतर न त्या दिव्यामध्ये बघा दोन वातींची एक वात करून म्हणजे जोडवात तुम्हाला घालायची आहे. तिळाचं किंवा मोहरीचं तेल जर असेल तर तुम्हाला मोहरीचं तेल किंवा तिळाचं तेल टाकायचं आहे. आणि जर ही दोन्ही पण तेलं जर तुमच्याकडे नसतील तर दिवा लावण्याआधी जे आपण नेहमीचं तेल वापरतो तर ते टाकायचं आहे आणि थोडीशी पिवळी मोहरी तुम्ही या दिव्यामध्ये टाकून घ्यायची आहे. त्यानंतरनं बघा, त्यासाठी आपल्याला पाच ज्या मसाल्यामधील काळ्या मिऱ्या ज्या असतात तर त्या लागणार आहेत, 2 कापराच्या वड्या लागणार आहेत. तर हा दिवा प्रज्वलित करण्याअगोदर एक स्वच्छ प्लेट तुम्हाला घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला बघा मूठभर स्वच्छ अखंड तांदूळ जे आहेत तर ते ठेवायचे आहेत आणि हा दिवा तुम्हाला घेऊन देवघरासमोर बसायचा आहे आणि हा दिवा तिथे देवघरासमोर तुम्हाला ठेवायचा आहे आणि प्रज्वलित करायचा आहे.
तर बघा, दिवा प्रज्वलित केल्यानंतरनं तुम्हाला विष्णू सहस्रनामाचं 16 वेळेस पठण करायचं आहे किंवा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि आपल्या मुलांच्या सर्व इच्छा अडचणी दूर व्हाव्यात, आपल्या मुलांच्या अडचणी दूर व्हाव्यात, त्यांच्या इच्छा पूर्ण व्हाव्यात यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. बघा, आता 2 मुलं असतील तरी तुम्ही एकच दिवा प्रज्वलित केला तरीही चालेल. मुलांना प्रत्येक कामात यशप्राप्ती व्हावी, यश मिळावं अशी तुम्हाला दोन्ही हात जोडून प्रार्थना करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला हा दिवा निर्माल्यामध्ये टाकायचा आहे. आता बघा, तुम्हाला दुसरा एक उपाय सांगते. तर त्यासाठी आपल्याला मध लागणार आहे. तर एका प्लेटमध्ये तुम्हाला थोडासा मध घ्यायचा आहे, तुळशीची काडी घ्यायची आहे वाळलेली बघा. त्यानंतरनं आपल्या मुलांना आपल्या समोर बसवायचं आहे आणि आपल्या मुलांच्या जिभेवरती एम हा जो बीजमंत्र आहे तर तो तुम्हाला लिहायचा आहे. हा बीजमंत्र अतिशय महत्त्वाचा मानला जातो आणि हा जो उपाय आहे तर तो आपल्याला फक्त वर्षातून एकदाच करता येत असतो. तर बघा, त्यासाठी तुम्हाला मध आणि तुळशीची काडी लागणार आहे. जर तुमच्याकडे चांदीची काडी असेल तर चांदीच्या काडीनं जरी तुम्ही एम हा बीजमंत्र आपल्या मुलांच्या जिभेवरती मधानं लिहायचा आहे. यामुळं आपल्या मुलांवरती सरस्वती माता प्रसन्न होत असते. सरस्वती मातेला विद्येची देवता मानलं जातं आणि म्हणूनच आपल्या मुलांची अभ्यासात प्रगती व्हावी त्यासाठी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. फक्त वर्षातून एकदाच तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. यामुळं तुमच्या मुलांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. तर बघा, मी जे दोन्ही पण उपाय सांगितलेले आहेत तर ते अतिशय साधे सोपे आहेत. प्रत्येकाच्या घरामध्ये मध तर हा असतोच, तर प्रत्येकानं आवर्जून हा जो मंत्र आहे तर तो आपल्या मुलांच्या जिभेवरती लिहायचा आहे. त्यामुळं त्यांची प्रगती होईल, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागेल. मग आता एखादा मुलगा हुशार असतो पण अभ्यासामध्ये अचानक त्याचं मन लागत नाही, मन विचलित होतं. त्या परीक्षेमध्ये बघा त्याला अचानक कमी मार्क्स मिळायला लागतात. त्यावेळी आपण खूप म्हणजे टेन्शनमध्ये येतो, आपल्याला खूप मुलांची काळजी वाटते, माझ्या मुलाची खूप प्रगती होती आणि अचानक असं काही झालं की त्याचा अभ्यासामध्ये मन लागत नाही. तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो केला तरीही चालतो. आपल्या मुलांची प्रगती होत असते, मुलांच्या आयुष्याचं कल्याण होत असतं. म्हणून प्रत्येकानं असे छोटे मोठे जे उपाय आहेत तर ते आवर्जून करत चला. कोणता उपाय बघा कोणावरती कधी काम करेल हे सांगता येत नाही. त्यामुळं असे छोटे मोठे उपाय जर केले आपण तर त्याचं निश्चित फळ जे आहे तर ते आपल्याला कधी ना कधीतरी भेटणारच असतं. त्यामुळे प्रत्येकानं आवर्जून नक्की करा. या दोन्ही उपायांपैकी जो जमेल तो उपाय तुम्ही केला तरीही चालेल.